गणपतीच्या decorationसाठी लोक रस्त्यावरती उतरले आहेत, मार्केटमध्ये आले आहेत आणि जिथे जिथे त्यांना काय काय पाहिजे, हे घ्यायचे ते घ्यायचे, ह्या वर्षी हाऊस करायचे, असं करायचं, जे जे काय आहे ते सगळं काही मार्केटमध्ये लोक घ्यायला आणि मार्केटही तुफान भरलेलं आहे, लोकांची तुडुंब गर्दी आहे सगळीकडे, जागोजागी गणपतीचा हा उत्सव आणि त्याची तयारीसाठी सगळीकडे लोक विक्रेते आहेत आणि कस्टमर आहेत, ग्राहक आहेत, सगळे लोकांची खूप लगबग चालू आहे. मी तुम्हाला दाखवते गणपतीचं मार्केट कसं असतं आणि किती किती काय काय गोष्टी नवीन नवीन मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि त्या पाहून नक्कीच आपलं मन असं लुभावून जाणार आहे की आपल्याला असं वाटेल की आपल्याला पण ते हवं आहे बरं का. तर चला आपण बघूया. खारघरमधील हे ब्युटिफुल म्हणून शॉप आहे आणि इथे प्रचंड गर्दी असते आणि इथल्या वा वस्तू क्वालिटी सगळं काही एकदम ब्रँड आहे बाबा. तुम्हाला दाखवते मी बघा. तर सगळ्यात सुरुवात होते ती म्हणजे गणपतीला बसायला लागतो तो म्हणजे पाट. तर पाटापासून इथे बघा, पाट तुम्हाला इथे बऱ्याच प्रकारच्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या साईजप्रमाणे मिळतील. त्याचप्रमाणे इकडे त्यांनी टेबल वगैरे ठेवलेले आहे decorationसाठी. एक मखरही छोटीशी आहे, त्याच्यामध्ये गणपतीची मूर्ती बसवून दाखवलेली आहे. त्यानंतर इकडे लाइटिंगचे सगळे जे पण तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी डिझाईनमध्ये पाहिजे असतील हे, तर हे सगळे इकडे लाइटिंगच्या माळाही लावल्या आहेत. त्याचप्रमाणे इकडे बापरे, इकडे मुंडवळ्या पण आहेत, सगळ्या काही आहे इथे. खूप छान असं तुम्ही असं दारावरती हे लटकन लावू शकता. ताटं पण बघा खूप छान छान आलेली आहेत आता मार्केटमध्ये. आणि हे किती छान दिसते ना शोपीस म्हणून गणपतीला बसण्यासाठी. अच्छा, तर हे छोटे मोदक सुद्धा आहेत त्याच्यात. तुम्ही बघाल तर इथे लोकांची प्रचंड गर्दी आहे. गणपतीच्या सगळ्या ज्या गो- गोष्टी आहेत decorationसाठी, मग रुमालापासून तर इतक्या छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, ही मेणबत्ती आहे आणि ती पण मोदकाच्या आकाराची सुद्धा बनवली आहे त्यांनी. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे फेटे सुद्धा आहेत बघा, इथे खूप सुंदर असा फेटा दिसतोय, किती क्यूट वाटतोय. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत. हे बघा, हा मुकुट सुद्धा आहे. तर आपल्याला नवीन नवीन काय काय बाजारात येऊ शकतं. तर हे बघा, हे इथे सुद्धा आपण दे-, एक जे एक, अ, देवासाठी एकार्ती वगैरे करतो तर त्याच्यासाठी सुद्धा खूप सुंदर असं हे डेकोरेशन आहे. आणि हा पाट्यावरती ठेवण्यासाठी जो, अ, ते, अ, वस्त्र लागतं ते वस्त्र सुद्धा खूप छान प्रकारे डेकोरेट केलेलं आहे इथे. आणि हे प्लेट सुद्धा बघा, आता खूप सुंदर सुंदर प्रकारे असे हे प्लेट्स आलेले आहेत, जे आपल्याला, अ, नेहमी हळदी कुंकवासाठी जे ताट लागतं ते खूप सुंदर डिझाईन मध्ये आलेलं आहे इकडे. आणि सगळं पब्लिकची गर्दी चालू आहे इकडे. तुम्ही ह्या साईडला बघाल तर गर्दीच गर्दी दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही बघाल इकडे तर गणपतीचा जो शेला असतो तर ते शेलाचे प्रकारही इथे आहेत आणि खूप साऱ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
हे बघा, वेगवेगळ्या साईज प्रमाणे तुम्हाला ते गणपतीचा शेला असतो तो बघायला मिळेल. इकडे खूप व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर इथे वाव, किती सुंदर, म्हणजे काय ज्याचं पण जे डिझाईनचं हे लॉजिक असेल ना, आयडिया असेल ना, खूप उत्तम. म्हणजे ह्याच्यापेक्षा मी म्हणेल की अजून काय सुंदर असू शकतं. असं लालबुंद कलरमध्ये किती किती क्यूट वाटतं या डिझाईन, असं जसं की मेहंदीच काढलेली आहे एवढी डिझाईनमध्ये मस्त वाटते. आणि हे सगळे इकडे रुमाल आहेत आणि हे वस्त्र आहे आसनावरती ठेवायला, पाट्यावरती ठेवायला. त्यानंतर हे सगळे इकडे रुमालही आहे, तुम्हाला इथे रुमाल बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे एवढे सगळे डिझाईन आहेत, तो जसे तुम्हाला कोणता कलर पाहिजे तुम्ही सगळं काही इथे घेऊ शकता. हे बघा, हा पण आहे रुमाल वेगवेगळ्या कलरमध्ये, चुनरी टाईपमध्ये. तर कोणताही उत्सव असेल, कोणताही सण असेल तर लाइटिंगच्या माळा ह्या पाहिजेतच ना. त्यामुळे इकडे इकडच्या हबमध्ये त्यांनी पूर्ण अशा लाइटिंगच्या माळा ठेवलेल्या आहेत आणि त्या खूप म्हणजे लाइटिंगच्या माळ्याशिवाय मी तर म्हणेल की सण आहे असं वाटतच नाही. त्यामुळे आपल्या गॅलरीमध्ये, आपल्या घरामध्ये सजावट जिथे आहे तिथे आपण लाइटिंगची माळ माळ अशी लावतो. त्यामुळे आपलं घर असं असं युनिक आणि प्रसन्न आनंदी दिसतं आणि असायलाच पाहिजे. तर आपण बघूयात वेगवेगळ्या प्रकारच्या काय लाइटिंगच्या माळा आल्या. तुम्ही इथे बघाल तर हा एवढा मोठा खांबही आहे ज्याला लाइटिंग केलेली आहे आतमधून, त्याला लाईट पण आहे, ते खूप सुंदर प्रकारे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघाल तर ह्या अशा ट्यूब्समध्ये आहेत लाईट्स, इकडे बल्बच्या आतमध्ये लाईट्स आहेत. इथे इथे हे जे स्टार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लाइटिंग करून मिळेल. इथे इथे सुद्धा स्टारमध्ये आहे, त्याच्यामध्ये लाइटिंग. इकडे सगळ्या प्रकारचे लाइटिंग आहे. इकडे एवढे एवढे सगळे प्रकार आहेत. चेकिंग करून देत आहेत कस्टमरला, तुम्ही सुद्धा चेकिंग करूनच घ्या. तर इकडे बघा, जसं दिवाळीमध्ये जेव्हा पंत्या येतात तसं त्याच प्रकारे इथे सुद्धा आपण गणपतीची मूर्ती ठेवून इथे पंती लावू शकतो. आणि त्याच्या समोरच असं एकदम डेकोरेटिव्हली, लॉजिकली, इलेक्ट्रॉनिकली सगळ्या गोष्टी आहेत इथे. आणि हा प्रकार पण खूप सुंदर वाटतोय बघा, सगळ्या बाजूने असे मोती. आणि ह्या साईडला बघा, इथे गणपतीसाठी हार आहेत, छोट्या मूर्तींसाठी छोटे हार पासून ते सगळ्या अशा व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे हार बघायला मिळतील. खूप सुंदर सुंदर असे आकर्षक डिझाईन आहे. ते ब्युटिफुल हे शॉप आहे ना खारघरमधलं, प्रचंड फेमस आहे आणि इथे येण्यासाठी लोक फार गर्दी करतात. तर आपण बघूयात अजून अजून तर लेडीजसाठी तर खूप व्हरायटी आहेतच इथे, तुम्ही बघाल तर ह्याचा आपण सेपरेट वेगळा लॉक करूयात. आपण आज फक्त गणपतीचं मार्केट बघतोय, त्याच्यामुळे आपण गणपतीच्याच वस्तू बघणार आहोत आज. स्पेशली कॉस्मेटिकसाठी आपण नंतर येणार आहोत. तर गणपतीचे हार तुम्ही बघाल तर इथे सगळीकडे तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन बघायला मिळेल. सगळे हार आहेत इथे, तुम्हाला जसे पाहिजेत तसे. परत इकडे ह्या साईडला तोरणं सुद्धा आलेली आहेत बघा मार्केटमध्ये. एक वाव, काय सुंदर तोरण बनवले यार, खूप सुंदर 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 गोष्टी आहेत इथे.
हे बघा किती छान तोरण आहे ना, म्हणजे कोणाला नाही वाटणार की असं तोरण आपल्या घराच्या अ, दरवाजावरती असलंच पाहिजेत ना. खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. आणि हे सगळं तुफान भरलेलं आहे. हे काय मी घेऊ आणि काय नको. हे बघा, हे सगळे असे डिझाईन मधले पाट आहेत, खूप सुंदर वाटतात. वाव, ह्या साईडला मखर आहेत हे आणि खूप सुंदर त्यांनी व्यवस्थित असं सेट केलेले आहेत, खूप सुंदर वाटतंय. ह्या साईडला पण तुम्ही बघाल छोटे छोटे पाट आहेत इकडे, खूप सुंदर वाटतात बघायला. इकडे एक मूर्ती आहे सुंदर अशी. तर इकडे हळदी कुंकवासाठीचे जे वाण आहे त्याच्यासाठी सुद्धा बघा हे पण नवीन नवीन डिझाईन आलेले आहेत. त्याच्यानंतर इथे जे पडदे लागतात त्याच्यासाठी ते आहेत. आणि इथे सुद्धा हे ताटांची डिझाईन पण बघा तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. इथे सुंदर प्रकारे एक ह्याच्यामध्ये आपल्याला फळं वगैरे काही ठेवायचे असतील ते आपण इथे ठेवू शकतो. हे सगळा तोच आहे प्रकार. आणि इकडे मखर फुलांच्या डिझाईन मध्ये जो आता सध्या चालू आहे. आणि इकडे सगळीकडे तुम्हाला अ, फुलांचे डेकोरेशन मधलेच अ, सगळे तोरण वगैरे, हार वगैरे जे पण तुम्हाला आर्टिफिशियली ज्या गोष्टी आहेत त्या इथे मिळतील. आणि खूप सुंदर त्यांनी सगळं डिझाईन केलेलं आहे एकदम छान छान असे अ, तुम्ही घरामध्ये डेकोरेट करण्यासाठी ठेवू शकता असे फ्लॉवर पॉट्स. खूप छान आहे बघा, म्हणजे बघूनच असं कोणाला वाटणारच नाही की हे आर्टिफिशियल आहे, एकदम नॅचरल वाटतायत फुलं सगळीच. जसं आपल्या चांदकच्या अ, आपल्या परिसरामध्ये आहे, आपल्या गार्डनमध्ये खूप तशाच प्रकारची झाडं वाटतात, खरंच रिअल दिसणारी, रिअल वाटणारी. आणि वाव, इथे तर खूप छान असं संत्री, खरंच त्या झाडाला संत्री आलेत. आणि हे पण असं फुल आहे, हे फुलाचं नाव मला आठवत नाहीये यार. खूप सुंदर आणि त्याला खरंच संत्री आले, त्यांनी असं वाटते पटकन तोडायला जावं. खूप सुंदर आहे असं. आणि ह्या साईडलाही मखरसाठी तुम्हाला डेकोरेशनसाठी जे पण काही गोष्टी आहे तुम्ही कसं जसं पाहिजे तसं कस्टमाइज करू शकता इथे. इकडे ह्या साईडला सगळीकडे तुम्हाला अ, हार हारच दिसतील बाजूला भिंतीवरती जा- लावण्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या साईडला. आणि इकडे मखर आहे. तर ब्युटिफुल म्हणून हे जे शॉप आहे खारघरमधलं, आणि प्रचंड इथे लोकांची गर्दी असते आणि खूप छान छान नवीन नवीन डिझाईनमध्ये तुम्हाला इथे गोष्टी मिळतात, जे पण मार्केटमध्ये मिळतात त्याच इथे पण क्वालिटीच्या ब्रँडेड मिळतात. त्यामुळे हे शॉप खूप फेमस आहे ब्युटिफुल म्हणून. सेक्टर सांगायची गरज नाहीये, नाव शॉपच्या नावावरूनच लोक इथे येत आहेत. आणि इथे तुम्ही अल्टरेशन वगैरे पण करू शकता लगेच इथल्या तिथे. आणि सगळ्या प्रकारचे इथे तुम्ही अ, बघाल, आता गणपतीचं मार्केट आहे म्हणून गणपतीच्या गोष्टी आहेत, तशाच इतरही मा-, काही सण असतील तर त्याच्या रिलेटेड गोष्टी सगळ्या तुम्हाला इथे मिळतील खारघरमध्ये. सेक्टर एकवीस, अ, शिल्प चौक म्हणून आहे, खूप छान आहे. तुम्ही बघाल, एक लास्ट मी गोन थ्रू करते शॉर्टमध्ये. लेडीजसाठी हा हे एकमेव मार्केट आहे जिथे लेडीज इथे धावत पुन्हा एकदा येणारच येणार. अतिशय सुंदर असं मार्केट.